आपल्या सर्वांचे ATDS news channel मध्ये सहर्ष स्वागत. महाराष्ट्र Dhobi परीट समाज आरक्षण समन्वय समितीच्या वतीने Mumbai आझाद मैदानावर Dhobi समाजाचे आक्रोश आंदोलन पार पडले. या आंदोलनात समितीचे सर्व पदाधिकारी, आमदार व इतर लोकप्रतिनिधींनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवून आंदोलकांना मार्गदर्शन केले.
या महाराष्ट्रामध्ये गेल्या 18 वर्षापासून डॉक्टर भांडे समिती गठीत करण्यात आली. भांडे समितीच्या शिफारशी गेल्या 18 वर्षापासून हे शासन लागू करत नाही. या महाराष्ट्रातला Dhobi Samaj या शासनाला आरक्षण मागत नाही. या महाराष्ट्रातल्या Dhobi समाजाचं पूर्ववत आरक्षण त्यांना देण्यात यावं, त्यांच्यासोबत त्यांचं आरक्षण काढून त्यांच्यावर अन्याय केलेला आहे, हे भांडे समितीने सिद्ध केलेलं आहे. आम्ही SC मध्ये होतोच, CP and वेरारपर्यंत आम्ही शेड्यूल कास्टमध्ये होतो. आजही या देशामध्ये 18 राज्यामध्ये आम्ही शेड्यूल कास्टमध्ये आहोत. 13 राज्य, 5 केंद्रशासित प्रदेश अशा 18 राज्यामध्ये आम्ही शेड्यूल कास्टमध्ये आहोत. घटनेच्या कलम 341 प्रमाणे शेड्यूल कास्टमध्ये टाकणे किंवा शेड्यूल कास्टमधून काढणे हा केवळ आणि केवळ अधिकार संसदचा आहे. राज्यांनी ते काढून चूक केलेली आहे, हे भांडे समितीने सिद्ध केलेलं आहे आणि ती चूक दुरुस्त करून त्यांना पूर्ववत SC टाकण्यात यावं ही शिफारस गेल्या 18 वर्षापासून हे शासन लागू करत नाही. त्यासाठी आज आम्ही आझाद मैदानावर संपूर्ण महाराष्ट्रातून 25 ते 30 हजार Dhobi बांधव एकत्र येऊन या आक्रोश आंदोलन घेतलेलं आहे.
सर, आपण बरेच वर्षापासून म्हणजे याचा अभ्यास करताय, पाठपुरावा करताय. आज खरंच आम्ही पाहिलं की एवढे लाखो संख्येने लोक जमलेत. सरकारचं आता धोरण का असणार सर?
सरकारने गेल्या 2.5 वर्षापासून आमची जी फाईल आरक्षणाची तयार केलेली आहे ती केंद्राला पाठवली नाही. आम्ही शासनाला याच्यानंतर आता इशारा देतो की जर हे शासन जर आमचं फाईल तात्काळ केंद्राला पाठवत नसेल तर या राज्यातल्या शासनाला, या राज्यातल्या सत्तेत असलेल्या सरकारला आम्ही धोबी पछाड दिल्याशिवाय राहणार नाही.
धोबी समाजाचा Dhobi समाजाचा Dhobi समाजाचा.
विजय असो, विजय असो, विजय.
या आंदोलनाच्या वेळी ATDS चे अध्यक्ष Milind Angir, शिल्पा अंबेप, अरुणजी अर्नाडी, त्याचबरोबर राजू रुद्राप, नितीन चिंत्राटे, बाळकृष्ण वरघंटे, त्याचबरोबर बलराज जुपल्ली, Ajay Fulare, विश्वजीत अंबिप, त्याचबरोबर ईश्वर एलपुरे व खडकी पुणे, त्याचबरोबर महाराष्ट्रातील Ulhasnagar, Mumbai, अमरावती, अकोला इत्यादी ठिकाणून तेलुगू Dhobi समाजाचे अनेक आंदोलक उपस्थित होते.
सर, आजच्या ह्याच्याबद्दल सांगा ना, तुम्ही फार पाठपुरावा करताय.
भारत देशामध्ये आम्ही 18 राज्यामध्ये अनुसूचित जातीमध्ये आहोत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा 1960 पूर्वी जेव्हा CPN बेरारचं राज्य होतं, बुलढाणा आणि भंडारा जिल्हा आम्ही अनुसूचित जातीमध्ये होतो. महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि आम्हाला OBCमध्ये टाकण्याचं पाप या महाराष्ट्र सरकारने केलं. त्यामुळे 2001मध्ये डॉक्टर भांडे समिती स्थापन केली. त्या भांडे समितीने अहवाल दिला की Dhobi Samaj अस्पृश्याचे निकष पूर्ण करतो, या समाजाला अनुसूचित जातीची सवलत मिळायला पाहिजे, अशी शिफारस करून तो अहवाल आतापर्यंत महाराष्ट्र शासनाला न पाठवता फक्त डॉक्टर DM भांडे समितीचा अहवाल फक्त फक्त महाराष्ट्र शासनाने शिफारस करून पाठवावा. त्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री 2005मध्ये 2006मध्ये आमदार असताना म्हटलं की या समाजावर अन्याय नाही झाला पाहिजे. आज तुम्ही मंत्री आहात, आज मुख्यमंत्री या देशाचे राज्याचे, तरी आम्हाला Dhobi समाजाला जोपर्यंत डॉक्टर DM भांडे समितीचा अहवाल राज्य शासनाच्या शिफारसीचा जात नाही तोपर्यंत आम्ही या महाराष्ट्रामध्ये स्वस्थ बसणार नाही, असं Dhobi समाजाच्या वतीनं आम्ही आवाहन करतो सरकारला. आणि येत्या काळावर करो या मरो रस्त्यावर उतरण्याची लढाई आम्ही करू, एवढंच आवाहन करतो.
सर, आजचा जो लाखो संख्येने लोक आज समाज बांधव जमलेले, तर आज काय सरकार काय हो?
सरकारने कितीतरी आम्हाला जरी बोलवणं आलं तर या ठिकाणी त्यांनी जाहीर करावं की डॉक्टर DM भांडे समितीचा अहवाल केंद्राला पाठवलाच पाहिजे, असं आम्ही आवाहन करतो या महाराष्ट्र सरकारला. जोपर्यंत आमचा अहवाल सरकार पाठवत नाही तोपर्यंत आमची लढाई अतिशय याच्यापेक्षा तीव्र करू आणि महाराष्ट्र सरकारला आम्ही आमची Dhobi पछाड केल्याशिवाय राहणार नाही असं आवाहन करतो.
धन्यवाद साहेब.
विनंती करते, आपण बसून घ्यावं. मित्रांनो, हे आंदोलन आपल्याला फक्त एक दिवस समाजासाठी द्यायचं आहे. बंधू आणि भगिनींनो, आपला मोर्चा शांतमध्ये आहे, नाही, त्यामुळे सगळ्यांनी या मोर्चाला शांततेने आपला निवाडा होईल. कोणीही उठून जाऊ नका किंवा गोंधळ करू नका. गोंधळ केला तर आपल्या
आम्ही ब्रिटिश कालापासून याच्यात होतो. 60 वर्षापासून आमचा समाज SC वंचित आहे. आमचं हक्काचं आरक्षण आहे. आम्ही SCमध्ये बुलढाणा आणि भंडारा दोन जिल्ह्यामध्ये होतो. एका रात्रीतून ते काढून घेण्यात आलं आणि त्याच्यानंतर ते पूर्ववत करण्यात यावं हीच आमची मागणी. आम्ही काही नवीन मागत नाही आहे. आमची जी आहे ती जी आहे ब्रिटिश कालापासून आम्हाला ही मान्यता आहे, ती कायम राहावी, तेच राहावी, हीच आमची मान्यता आहे. जय गुरु.
आज आमचा परीट समाज आमच्या न्याय हक्कासाठी Mumbai च्या आझाद मैदानावर पोचलेला आहे. हा आमच्या घराघरातील परीट समाजाचा, लेकी बाळींचा, मुलांचा, सर्वांचा आक्रोश आहे. आमचेच हक्क आमच्याकडनं हिरावून घेतले, आम्हाला दिलेलं आरक्षण हे आमच्याकडनं हिसकावून घेतलंय, म्हणून हा आक्रोश आम्ही मांडलेला आहे. हा आक्रोश शासनापर्यंत पोहोचायला पाहिजे.
शासनाने जर हे वरपर्यंत आमचं म्हणणं मांडलं तर आम्हाला न्याय मिळू शकणार आहे, पण शासनाची ही दुटप्पी भूमिका आम्ही त्याचा निषेध करतो. कारण काय की जो Dhobi Samaj आज ऊन वाऊस पारा न बघताना उन्हातानामध्ये कष्ट करतो आहे, लहान लेकरं टाकून माया भगिनी पळताय, बाळंतिणीचे कपडे धुण्यापासून मंत्र्याच्या प्रेतच्या कपड्यांपर्यंत आमच्या समाजातील घटक सेवा देतोय. ही आमची सेवा आहे. हे आमचं आक्रोश आंदोलन आमच्या सेवेला न्याय मिळत नाहीये म्हणून आम्ही मांडलेला आहे. तरी आमचा म्हणणं दिल्लीपर्यंत पोहोचला पाहिजे, संसदमध्ये गाजला पाहिजे आणि आम्हाला आमचा न्याय हक्क मिळालाच पाहिजे, ही सगळ्यांची तळमळीची मागणी आहे. अहो, Dhobi दगडावर धुणं धुतो आहे, उन्हातान्हात राबतोय, राकट होऊन गेलेला आहे. आज त्याच्या मुलांना शिक्षण नाहीये, पोटभर अन्न नाहीये, अंगावरचा फाटका कपडा आहे. 10% फक्त शिकलेला समाज नोकरीमध्ये आहे आणि बाकीच्या 90% समाजाचा प्रश्न काय आहे, या प्रश्नाचे उत्तर आम्ही आजच्या शासनाला मागतो आहे. आणि ज्यांनी ज्यांनी मतांच्या नावावर वरच्या खुर्च्या सांभाळलेल्या आहे त्या खुर्चीला आम्ही न्याय प्रश्न विचारतो आहे की आमचा हक्क गेला कुठं, आमचा अधिकार गेला कुठं, आणि आजही आम्हाला रडायची वेळ काय येते आहे. धन्यवाद.
सर्वात प्रथम आपल्याला एक गोष्ट सुरुवातीलाच सांगतो ती अशी, हा फार जुना लढा आहे, हा नवीन लढा नाही. आणि माझ्याबरोबर काम करणारा माझा एक सहकारी इकडे लोणावळ्याचा या ठिकाणी बसलेले आहे, दळवी. आणि मला आठवतंय अशाच प्रकारचा एक मोर्चा त्याही वेळेला आपण काढला होता आणि तेव्हाही हा भाई जगताप त्या समाजाच्या मागणीसाठी पाठिंबा देण्यासाठी तेव्हाही आला होता. आणि म्हणून कुणाच्या मनामध्ये जर असा असेल काहीतरी राजकीय अभिनिवेश साधून भाई जगताप आलाय तर नाही, कारण या समाजाच्या व्यथा असतील, या समाजाच्या मागण्या असतील, या समाजाची पूर्णतः आंदोलनाची दिशा असेल ती मी फार जवळून पाहिले.